वीर नायक, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
जीर्ण झालेल्या झाडाला धामणगाव नगरपरिषदना केले काटण्याला सुरुवात. वीर नायकने दाखवलेली बातमीचे इम्पॅक्ट. धामणगाव रेल्वे शहरातील बुधवार बाजार रोडवरील व्यापारी संकुलाच्या बाजूला लागून एक झाड जीर्ण झालेल्या अवस्थेत होते. एक वर्षापासून धामणगाव नगरपरिषद यांना बुधवार बाजार लाईनमधील सर्व दुकानदारांनी नगरपरिषद कार्यालयात लेखी स्वरूपात तक्रार देऊन सुद्धा वर्ष उलटले असून कुठल्याही प्रकारची नगरपरिषदेनं कार्यवाही केलेली नव्हती. याची माहिती व्यापारी शेख अनिक यांनी वीर नायक न्यूज चॅनलला दिली. त्यानंतर वीर नायकनं शनिवारला बातमी दाखवताच सुरुवात केली असता आज मंगळवारी नगरपरिषद खळबळ होऊन जागे झाले आहे व जीर्ण झालेल्या झाड कापायला सुरुवात केली आहे. त्यामुळे रिपब्लिकन पार्टी इंडिया आठवले गटाचे जिल्हा संघटक प्रशांत मनू व युवा काँग्रेसचे धामणगाव शहर अध्यक्ष आशिष शिंदे यांनी नगर परिषदेचे आभार मानले आहेत.
आज धामणगाव नगर परिषदच्या व्यापार संकुलच्या व्यापाऱ्यांनी आम्ही 8 महिन्या पहिले एक निवेदन दिलं होतं माननीय मुख्य अधिकारी साहेबांना आणि त्या निवेदनाची दखल घेतली नाही तर व्यापारी मंडळ हे रिपब्लिकन पक्षाकडे आले आणि शनिवारी आम्ही एक पत्रकार परिषद घेऊन या झाडासंदर्भात सविस्तर माहिती दिली आणि नगर परिषद प्रशासनाला अल्टिमेटम दिला 8 दिवसाचा की 8 दिवसात जर त्यांनी झाड तोडलं नाही तर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने प्रशांत म्हणून एक जनआंदोलन उभं करणार आहे. त्या आंदोलनाची दखल घेत आज नगर परिषदने आपण जे झाड पाहताय ते तोडलं आणि नगर परिषद प्रशासनाच्या वतीने आम्ही सर्व व्यापारी मंडळ आणि रिपब्लिकन पक्षाच्या वतीने त्याचा आभार मानतो. झाड तुटलं तर ते हानिकारक होतं, कधी ना कधी कोसळणारं होतं आणि जीवितहानी होत होती. त्याबद्दल झाडा कापल्याबद्दल जे दुःख झालं ते आम्हा सर्वांना आहे. आज एक नगर परिषदनं झाड लावलं तर आम्ही 25 झाडं येत्या 15 ऑगस्ट रोजी धामणगाव परिसरात आम्ही कुठेतरी लावू.
येथे अनेक महिन्यांपासून एक झाडाला मोठ्या प्रमाणात कीड लागलेली असल्याकारणाने अनेक लोकांचा जीव येथे धोक्यात आलेला असल्याकारणाने बुधवार बाजार येथील व्यापारी मंडळींनी वारंवार तक्रार करूनसुद्धा नगरपरिषद प्रशासनाने कुठल्याही प्रकारची कारवाई न केल्याने वीरनायक वृत्तपत्राने तसेच आणखी त्यांच्या सहकारी वृत्तपत्रांनी वारंवार त्याची दखल घेतल्याकारणाने आज नगरपरिषद प्रशासनाला जाग आला आणि झाड कापण्याकरिता सुरुवात झालेली आहे, हे आपण इथे बघू शकता. तसेच वीरनायक वृत्तपत्राचे तसेच ज्या ज्या पण मीडियाने हा मुद्दा उपस्थित केला आणि नगर प्रशासनाला जाग येण्यास भाग पाडले, त्या सर्वांचे आम्ही आभारी आहे. तसेच येणाऱ्या काळात कुठल्याही प्रकारचे असे काम जर नगर परिषद प्रशासन करत नसेल तर शहरातील लोकांनी आम्हाला आवर्जून बोलवावे आणि आम्हीसुद्धा त्यांच्या मुद्दे.